कौशल्य विकास योजना अंतर्गत शासकीय विभागामध्ये काम करीत असलेले कर्मचारी यांना 11 महिने बेरोजगारांना संधी आपण 5 महिने वाढवण्याची भूमिका घेतली. अध्यक्ष महाराज, त्यांच्या तीव्र भावना आहेत आणि ह्या तीव्र भावना शासनाने समजाव्यात विविध विभागामध्ये. आणि आपण आपली भाषणं पण माझ्याजवळ आहेत, मुख्यमंत्री मोदयांचं आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, आपले लोढा साहेबांची भाषणं आहेत की त्यावेळेस आपण सांगितलं की आपण त्या त्या विभागामध्ये यांना स्थापित करू, अशा पद्धतीची आपण भूमिका मांडली होती त्यांच्या मेळाव्याला जाऊन. तर या सगळ्या तरुणांच्या माझ्याजवळ आहे, तुमचं नाही म्हटलं मी, मी माझ्याजवळ तिघांचे भाषण आहेत, मी देऊन देणार. हा, याच याच मी चुकी रेकॉर्ड नाही आणत आहे,
ठीक आहे नाना भाऊ,
चुकीचं रेकॉर्डवर नको म्हणून सांगतो. पहिल्या दिवशीपासून भूमिका मी मांडली आहे की 11 महिन्याच्या वर देता येणार नाही. पहिल्या दिवशीपासून ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासून आहे की 11 महिन्याच्या वर देता येणार नाही, कारण हे अप्रेंटिस आहे, अप्रेंटिसमध्ये 11 महिन्याच्या वर देता येत नाही.
तर माझ्याजवळ ते भाषण उपलब्ध नाही, पण मी तिघांची भाषणं ऐकलेली आहेत, एकनाथ शिंदे साहेबांची. बस झालं, आम्ही आपल्याला दाखवतो, सोमवारीच दाखवतो साहेब, सोमवारीच आपल्याला भाषण मला संधी द्यावी अध्यक्षांनी, मी तुमचं भाषण वाजून दाखवतो.
तुम्ही भाषणाची प्रत माझ्याकडे पाठवा, ती मी तपासतो आणि मग रेकॉर्डवरती दुरुस्ती करतो.
अध्यक्ष महाराज, मी तुम्हालाच रेकॉर्डवर सांगितलं अध्यक्ष महाराज. हा चालेल चालेल चालेल, हा चॅलेंज आम्ही स्वीकारला अध्यक्ष महाराज, हा चॅलेंज स्वीकारला, कारण की त्या बेरोजगारांना ज्या त्यांच्या भावना आहेत त्या आम्ही मांडल्यात, त्यांचे व्हिडिओज मला त्यांनी दिलेत, त्यांचे भाषणं त्यांनी दाखवलेत, तर मी दाखवणार. नाही नाही, त्यांचा पण आहे.
ठीक आहे, आता नाना भाऊ मी तपासून बघतो, पुढे चला.
ठीक आहे साहेब. अध्यक्ष महाराज.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना अर्थातच लाडक्या भाऊंना आहे त्याच आस्थापनांवर कायम करण्याचा दिलेला शब्द शासनानं पूर्ण करावा, अन्यथा महाराष्ट्रभरात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडिया अभिलाल देवरे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शासनाला दिला. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी लाडक्या भाऊंना कायम करण्याचा शब्द दिला होता. मात्र शासनानं कायम न करता या योजनेतील प्रशिक्षणार्थींना 11 महिन्यांची मुदत वाढवून दिली आहे. मुदत वाढवून दिल्यानं शासनाचे आभारच, मात्र दिलेल्या शब्दाचं काय असा सवाल उपस्थित करत राज्य शासनानं प्रशिक्षणार्थींना कायम करण्याचं परिपत्रक काढावं अशी मागणी देवरे यांनी केली आहे. धुळे जिल्ह्यातील 3500 तर राज्यामध्ये 1,20,000 प्रशिक्षणार्थी या योजनेच्या माध्यमातून काम करतायत. प्रशिक्षणार्थींना कायम करण्यासाठी सभागृहात अनेक आमदारांनी अनेकदा आवाज उठवलाय. यामुळे शासनानं तात्काळ प्रशिक्षणार्थींना कायम करावं ही मागणी करण्यात आली आहे.
पहिलं राज्य आहे. प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला.
आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा?
जी आस्थापना त्यांना नोकरी देईल त्याला वर्षभर त्याचा पगार हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून 10,000 रुपयापर्यंतचा पगार देणार आहोत. आणि ही जी मुलं एकदा तिथे लागली, त्यांनी चांगलं काम केलं तर तिथे परमनंट होतील.
आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे यांच्या प्रयत्नांना यश आले असून लाडके भाऊ व लाडक्या बहिणींच्या प्रशिक्षणार्थ शासनाने 6 + 5 11 महिन्यांची मुदतवाढ जाहीर केली आहे. त्याबद्दल त्यांनी सरकारचे आभार मानले आहेत. परंतु प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला त्याच आस्थापनेवर कायम करा अशी अभिलाल दादा देवरे यांची मागणी असून जोपर्यंत कायम करत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू असेही त्यांनी म्हटले आहे. गेल्या 6 महिन्यांपासून आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे यांनी प्रशिक्षणार्थ्यांची संघटना तयार केली आणि त्यांना महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी साथ दिली, म्हणूनच त्यांच्या लढ्याला यश आले असे बोलले जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव.